तर नमस्कार मित्रांनो, कोकणकर देव्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दिव्यातील गणेश मंदिर दाखवणार आहे. छोटंसंच मंदिर आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, समोर बघू शकता दिवा स्टेशन आहे. इथून आपल्याला साबेगावमध्ये जायचं आहे आतमध्ये. हे बघा, इथून आतमध्ये साबेगावला रोड गेला आहे. ते मच्छी मार्केट आहे. हे बघा, हे बघा मच्छी मार्केट आहे. इथून सरळच जायचं. दोन्ही साईडने तुम्हाला मच्छी मार्केट दिसेल. हे बघा बघा या रोडने सरळच जायचं आतमध्ये. दोन मिनिटावरच आपल्याला गणेश मंदिर लागेल. असं सरळच जायचं पुढे. मित्रांनो, समोर बघू शकता ओंकार अपार्टमेंट आहे. त्याच्या समोरच आतमध्ये या साईडला बघा एक गल्ली गेली आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. ही बघा, ही गल्ली गेली अशी. या गल्लीतून सरळ आपल्याला जायचं आहे. आणि समोर बघू शकता ते मंदिर आहे, गणेश मंदिर छोटं. तर हे बघा मित्रांनो, सिद्धांत पार्क आहे, गणेश मंदिर आहे आतमध्ये, तुम्हाला दाखवतो. इकडे बघा सिंहाचे स्टॅच्यू आहेत. हे बघा, आतमध्ये आल्यावर असं आहे एकंदरीत वातावरण. हे बघा, इथे हत्तीचं स्टॅच्यू आहे आणि इथे असं तलाव आहे एक, आणि तलावामध्ये मासे पण खूप आहेत, इकडे बघू शकता. आणि हे मंदिर आहे ना कमळाच्या फुलावर आहे असं बनवलेलं. हे बघा, आपण मंदिरामध्ये जाऊया, तुम्हाला मंदिर दाखवतो आतून कसं आहेत. हे पुजारी आहेत पांडेजी मंदिरातले. हे बघा आतून मंदिर बघा असं आहे एकंदरीत. ते घंटा आहे बघा, ते झुंबर लावलाय आणि आपले गणपती बाप्पांची मूर्ती आहे इथे. हे बघा, दर्शन घ्या तुम्ही पण. हे बघा, असं एकंदरीत आतून मंदिर आहे आणि हे मंदिरातील पुजारी आहेत पांडेजी. नक्की या इकडे दिवा ईस्टला साबेगावमध्ये सिद्धांत पार्क गणेश मंदिर.
हे बघा, असं एकंदरीत परिसर आहे. इकडे बघा सुरमाडाची झाडं आहेत, माडाची वगैरे. हे बघा, मस्त वातावरण वाटतं एकदम. इकडे बघा, छोटंसंच मंदिर आहे पण मस्त वाटतं एकदम. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, सूचना लावल्यात, तलावामध्ये मासे मेल्यामुळे पाणी खराब झाले आहे, कृपया माशांसाठी कोणतेही कसलेही वस्तू खाऊ म्हणून तलावाच्या पाण्यामध्ये टाकू नये, अशी सूचना वगैरे लावलेली आहे. आणि एकंदरीत हे बघा, इथे तुळशी वृंदावन आहे आपलं. असं एकंदरीत छोटंसंच आहे इथे कंपाऊंड. हे बघा, असं एकंदरीत हे मंदिर आहे, गणेश मंदिर, सिद्धांत पार्क, साबेगाव, दिवा ईस्ट. नक्की विजिट करा एकदा, छान असं ठिकाण आहे. आणि इकडे ह्या तलावात खूप असे मासे आहेत. साईडला बघू शकता पक्ष्यांची किलबिलाट आहे सर्व चालू. इकडे बघा नारळी पोपळीची झाडं आहेत. असं मस्त वातावरण आहे इकडे. हे बघा, आणि इथे समोर मंदिर आहे ते. हे बघा, आणि इथे होम हवन वगैरे काहीतरी आहे. हे बघा, दोन्ही साईडने जाऊ शकता तुम्ही, तिकडून पण जाऊ शकता, इकडून पण जाऊ शकता. हे बघा मित्रांनो, हा जर गणेश मंदिराचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहील मी तुमच्यासाठी. चला.